तुम्ही भरणार आहे? बरं, हा, भरा. कुठे जा चालेल.
अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम अयोध्यावासी राम राम राम.
हनुमान जी के मुख से निकले श्री राम जय राम जय जय राम. हनुमान जी के मुख से निकले श्री राम जय राम जय जय राम. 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 शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम. शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम. नारद जी की वीणा बोले पतित पावन सीताराम. नारद जी की वीणा बोले पतित पावन सीताराम. हनुमान जी के मुख से निकले श्री राम जय राम जय जय राम. हनुमान जी के मुख से निकले श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. प्रभु रामचंद्र की. आता आणखा.
श्री राम जय राम श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम. एक दिन बोले प्रभु रामचंद्र, म्हणजे रामचंद्र म्हणजे प्रभू रामचंद्र जेव्हा युद्धे त्यावेळेला सर्वजण बसले होते अयोध्येमध्ये आणि हनुमान सुद्धा तिथं आले आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र हनुमानाला म्हणाले की तू खूप मला मदत केलेली आहेस, तर त्याबद्दल मी आज तुझे आभार मानणार आहे. प्रभू रामचंद्र हे त्याचे मालक आणि ते तो सेवक खरं तर हनुमंत, हो की नाही? एक दिन बोले प्रभु रामचंद्र, मैं मन की बात सुनाता हूँ, तुम लेट रहो हनुमान यहाँ, मैं तेरे चरण दबाता हूँ.
हॅलो भैया. हाँ, आलो आलो मी घरला आलो. बायको को लेके आता हूँ. या या.
श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम.
चालू राहू दे, चालू राहू दे.
हनुमान हुए हैरान से सुन, हनुमान हुए, आडवच ठेवा, उभं नका करू. हनुमान हुए हैरान से सुन, बोले ऐसा ना संभव है, मालिक सेवक के दबाए चरण, ये नाथ नहीं संभव है, ये महापाप है मेरे प्रभु, ये महापाप है मेरे प्रभु, मैं जीते जी मर जाऊंगा, तुम लेट रहो हनुमान मेरे, मैं तेरे चरण दबाता हूँ. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम. आता असं म्हटल्यावरती हनुमानाला खूप असं आश्चर्य वाटतं की अरे बापरे, आपल्या मालिककडनं आपण कसे काय पाय दाबून घ्यायचे. प्रभु राम की वाणी सुन करके, प्रभु राम की वाणी सुन करके हनुमान बड़े हैरान हुए. इच्छा अजीब मेरे राम की है, ये सुन के बड़े परेशान हुए. पण टाळायची तरी कशी ना त्यांची इच्छा. ये अभी नहीं संभव है प्रभु, ये अभी नहीं संभव है प्रभु, जब होगा मैं बतलाऊंगा.
तुम लेटे रहो हनुमान यहाँ, मैं तेरे चरण दबाता हूँ. किती सांगितलं तरी प्रभू रामचंद्र काही मानायला तयार होत नाही. ते म्हणतात, तुम लेटे रहो हनुमान यहाँ, मैं तेरे चरण दबाता हूँ. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम. मग कधी संभव आहे हे? त्रेता के बाद युग द्वापर है, त्रेता के बाद युग द्वापर है, द्वापर में अवसर पाओगे. मैं मुरली बनकर आऊंगा, तुम कान्हा बनकर आओगे. ओठों से लगाना तुम मुझको. ओठाला वाजवायला आपण हातानेच दाबतो ना, जेव्हा पाहिजे तेवढा दाबू, माझे चरण दाबून घे. ओठों से लगाना तुम मुझको, तुम जितना चाहो दबाना मुझे. तुम लेटे पण तरी म्हणतात की नाही, याच मला आत्ताच तुझे पाय दाबायचे आहेत. तुम लेटे रहो हनुमान यहाँ, मैं तेरे चरण दबाता हूँ. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम. ये तुम आपल्याला आतापर्यंत कुणाला तरी हे माहीत होतं का की हनुमान आपल्या मुरलीच्या रूपामध्ये आलेले आहेत? आणि कान्हा तर आपल्याला माहिती आहे की राम कान्हाच्या रूपात आले, पण हनुमान मुरलीच्या रूपात आले ते आपल्याला कधीच माहीत नव्हतं. तर तेच सांगतायत हनुमान, ये तुम जानो और मैं जानू, ये तुम जानो और मैं जानू, प्रभु और कोई ये जाने ना. मुरली के रूप में हनुमत है, ये राम सिवा कोई जाने ना. दोनों की रहेगी मर्यादा. म्हणजे तुमच्याही मनाचं हो, मनासारखं होईल, माझ्याही मनासारखं होईल. मैं दोषी ना कहलाऊंगा. पण तरी हनुमान म्हणतात पुढचं पुढे, तुम लेट रहो हनुमान मेरे, मैं तेरे चरण दबाऊंगा. श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, जय जय राम. प्रभु रामचंद्र की जय.
है ऐसे जीने में श्री राम जानकी.
बैठे हैं मेरे सीने में श्री राम. पाड
सीताराम सीताराम भज प्यारे मन सीताराम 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 भज प्यारे मन सीताराम. बोलो रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. बोलो रघुपति राघव राजा राम पतित पावन
केली.
राम सीताराम सीताराम भज प्यारे गाऊया. चला नाचत अयोध्येला जाऊया. चला नाचत अयोध्येला जाऊया.
पुन्हा एकदा म्हणा.
चला नाचत अयोध्येला जाऊया. आम्ही वारकरी विणा खांद्यावरी, आम्ही वारकरी विणा खांद्यावरी, एका मुखाने राम नाम गाऊया, एका मुखाने राम नाम. चला नाचत अयोध्येला जाऊया. चला नाचत अयोध्येला जाऊया. चला नाचत अयोध्येला जाऊया. नाचत अयोध्येला जाऊया. चला नाचत अयोध्येला जाऊया. आम्ही वा
चला अयोध्येला जाऊया सगळ्याजणी. चला चला चला. अक्षता निमंत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. चला, निमंत्रण आलेलं आहे, निमंत्रण आलेलं आहे सगळ्यांना. आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. रामलल्लांची प्रतिष्ठापना होणार आहे. तू का इकडे उभा आहेस?
इकडे
<laughs> सगळीजण पाहिजे की बाई. हा, ही सगळी आमची वानर सेना बरं का. <laughs>
वानर अगोदर पोहोचले तिथे अयोध्याला.
हो, जटायू पण आलाय, जटायू सुद्धा आलेला. तर आपल्याला सुद्धा आता अयोध्येला ट्रिप काढायची आहे सगळ्यांना.
हो, काढायची.
हा, तर आपल्याला आता तुम्हीच नेणार आहे बरं का.
होय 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 होय.
<laughs> मस्त. हा हा, नाही नाही, सगळ्यांना आम्हाला घेऊन जायचं तुमची, त्यामुळे तुमची हा तुम्ही नियोजन करा.
नियोजन मीच करतो, घ्या काय टेन्शन नका. हा, नियोजन करतो आम्ही.
आम्ही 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 आमची आमची हे करतो, हा पार्टिसिपेशन करतो, पण नियोजन तुम.
तयारी राहा तुम्ही.
चला सगळ्यांनी आता हे खूप मोठं दिलेलं आहे, तुमचं योगदान दिलेलं आहे, तर खूप छान, खूप छान.
हे घ्या लोले वहिनी अक्षता आणि तुम्ही तुमच्या आसपासच्या लोकांना या अक्षता द्यायच्या आहेत. अक्षता ह्या सगळ्यांना तुम्ही द्यायच्या आहेत आणि अयोध्येला सगळ्यांना घेऊन जायचं आहे. जायचंय ना?
प्रभू रामचंद्र की
जय जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. जय
जय श्रीराम, जय श्री
जय श्रीराम.